नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्रामधील भरपूर अंगणवाड्यांचे रूपांतरण हे नंदघरामध्ये करण्यात आलेले आहे. नक्की नंदघर म्हणजे काय आणि नंदघराची उद्दिष्ट, त्यांचे ध्येय काय, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच बघा, ही नंदघर जी योजना जी आहे ती योजना कोणी सुरू केली, कशासाठी सुरू केली, हे सुद्धा सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की अंगणवाड्यांचं रूपांतर इथं नंदघरामध्ये करण्यात येत आहे, त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सेविका व मदतनीसांना सुद्धा याचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतोय हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाह पाहायचा आहे. बघा, नंदघराचं मे मेन त्यांचं ध्येय काय हे बघून घेऊया. बघा, नंदघरांच्या माध्यमातून भारतातील एक पॉईंट सदतीस दशलक्ष अंगणवाड्यामध्ये सात कोटी मुले आणि दोन कोटी महिलांचे जीवन बदला बदलणार आहे आणि या सर्वांचे जीवनच त्यांना बदलायचे आहे. आणि स्व स्वच्छ भारत स्वच्छ भारत अभियान, बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान आणि स्टार्टअप इंडिया या प्रती आपल्या माननीय पंतप्रधानांच्या वचनबद्धतेची पूर्तता करत नंदघरांना ई लर्निंगसाठी टेलिव्हिजन, विश्वासार्ह विजेसाठी सौर पॅनल, सुरक्षित पिण्याचे पाणी, स्वच्छ शौचालये प्रदान केली जात आहेत. आणि आता अंगणवाड्या अंगणवाड्या या आधुनिक अंगणवाड्यांचं रूपांतरण होणे सुरू झालेले आहे. अंगणवाडीमध्ये ज्या आपल्या महत्त्वपूर्ण पायाभूत सुविधा असते, जसे की अंगणवाडीमध्ये नेटवर्क, आधुनिक पायाभूत सुविधा, मुलांसाठी ई लर्निंग, प्राथमिक आरोग्य सेवा आणि महिलांचे आर्थिक सक्षमीकरण यांसारख्या एकात्मिक सेवांचा समावेश करून परिवर्तन करण्याचे नंदघराचे मुख्य ध्येय आहे. अत्याधुनिक अंगणवाडीचे हे मॉडेल सकाळच्या मुलांसाठी शिक्षण आणि आरोग्य केंद्र म्हणून दुसऱ्या सहामाहीत दुसऱ्या सहामाहीत महिलांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र म्हणून काम करेल. जागतिक दर्जाच्या भागीदारांच्या सहकार्याने शिक्षणासाठी ई लर्निंग मॉड्यूल आणि खेळकर शिक्षणाचा वापर करून नंदघर प्रकल्पाने मुलांमध्ये शिकण्याची क्षमता आणि शाळेची तयारी यामध्ये उल्लेखनीय सुधारणा दर्शवली आहे. एकात्मिक दृष्टिकोनासह नंदघर महिलांना त्यांचे सूक्ष्म उद्योग सुरू करण्यासाठी आणि क्रेडिट लिंकेज प्रदान करण्यासाठी उद्योजकता प्रशिक्षण देण्याची खात्री करत आहे, ज्यामुळे येत्या काळात लाखो महिलांचे जीवन बदलण्याची बदलण्याची त्यांना इथं संधी भेटणार आहे. आणि महिला आणि मुलांचे जीवन बदलण्यासाठी भारतातील चौदा राज्यांमध्ये आठ हजार प्लस नंदघरे स्थापन करण्यात आलेली आहे. आणि अलीकडेच बघा, वेदांताने राजस्थान सरकारसोबत राज्यात पंचवीस हजार नंदघरे विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे आणि आता महाराष्ट्रात नंदघराची स्थापना होण्यास सुरुवात झालेली आहे.
तर सर्वांना प्रश्न असा पडलेला असेल की नंदघर ही संकल्पना आणली कोण आणि कोणी हे स्थापन केले? तर बघा, अनिल अग्रवाल. अनिल अग्रवाल फाउंडेशन अंतर्गत नंदघर हा एक प्रमुख उपक्रम, एक प्रमुख सामाजिक परिणाम प्रकल्प आहे, जो देशातील अंगणवाडी परिसंस्था मजबूत करण्यासाठी काम करणारा एक आदर्श प्रकल्प आहे. सात हजार पाचशेहून अधिक नंदघरे ही बदल आणि शाश्वत विकासाचे समर्थक आहेत, ज्यांची उपस्थिती भारतातील पंधरा राज्यामध्ये आहे आणि सध्या तीन लाखाहून अधिक मुले आणि दोन पॉईंट एक लाखा लाखाहून अधिक महिलांवर याचा परिणाम होत आहे. नंदघरामध्ये विशेष सोयीसुविधा तसेच ई लर्निंगची सुविधासुद्धा असल्यामुळे तेथील मुलांना त्यांच्या शिक्षण पद्धती अधिक स्मार्ट आणि आधुनिक बनवण्यासाठी स्मार्ट टी व्ही त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. तसेच बघा, त्याच्यामध्ये बाला डिझाईन आहे, परस्पर संवादी ई लर्निंग मॉड्यूल आहेत आणि स्मार्ट शिक्षण साधने आहेत. त्यामुळे नंदघरमध्ये जे तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुले असणार आहेत, या मुलांसाठी या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच बघा, प्रत्येक केंद्र बाल अनुकूल फर्निचर, वीज उपलब्धता, सुरक्षित पिण्याचे पाणी आणि स्वच्छ स्वच्छता सुविधांनी सुसज्ज आहे. त्यामुळे शिक्षणाव्यतिरिक्त नंदघर मुलांना पोषण आहार आणि गर्भवती आणि स्तनदा दे स्तनपान करणाऱ्या मातांना आवश्यक पौष्टिक आधार देऊन कुपोषणाशी सुद्धा लढा देणार आहे. लसीकरण मोहीम आणि नियमित तपासणीसह एकात्मिक आरोग्य सेवा समुदाय कल्याण अधिक मजबूत करणार आहे. तर बघा, नंदघरामध्ये अशा पद्धतीने मुलांना सर्व लाभ भेटणार आहेत. त्यामुळे नंदघर ही खूप महत्त्वाची संकल्पना आहे आणि अनिल अग्रवाल फाउंडेशनने आणलेली ही एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिल्या नंदघराची सुरुवात ही कुपोषणाचा सामना करण्यासाठी, शाळेची तयारी सुनिश्चित करण्यासाठी आणि महिलांना महिलांना आर्थिक साक्षरता आणि उद्योजकीय कौशल्यांनी सुसज्ज करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण क्र प्रगती दर्शवणार आहे. दोन हजारहून अधिक महिलांना आणि मुलांना आधीच याचा फायदा होत असल्याचे वेदांताचे नंदघर एका मजबूत, अधिक समावेशक महाराष्ट्राची पायाभरणी करत आहे, जिथे प्रत्येक मुलाला जीवनात योग्य सुरुवात होते आणि प्रत्येक महिलेकडे तिचे भविष्य घडवण्यासाठी साधन असतात. वेदांत लिमिटेडचे गैर कार्यकारी संचालक आणि हिंदुस्तान झिंक लिमिटेडच्या अध्यक्षा प्रिया अग्रवाल हेबर यांनी सुद्धा ठाण्यातील वाघिवली येथील नंदघराला भेट दिली आणि समुदायातील सदस्यांशी आणि मुलांशी त्यांनी संवाद साधला आहे. महाराष्ट्रामध्ये नंदघर रुजत आहे हे पाहणे अविश्वसनीय आहे. आपल्या परिवर्तनाच्या प्रवासात एक नवीन अध्याय सुरू करत आहे. ही केंद्रे बदल घडवून आणणारे आहेत. मुलांना दर्जेदार प्राथमिक शिक्षण आणि पोषण वातावरण मिळते याची खात्री करतात आणि महिला कौशल्य विकास उपक्रमाद्वारे स्वावलंबी होतात. महाराष्ट्रामध्ये नंदघर सुरू करून हे मॉडेल राज्यभर प्रसरण्यासाठी, समुदायांवर कायमस्वरूपी प्रभाव निर्माण करण्यासाठी आणि जीवन बदलण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असे सुद्धा इथं अग्रवाल या म्हणालेले आहेत. आणि खरंच हा अविश्वसनीय प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून मुलांचं भविष्य भवितव्य घडण्यासाठी खूप मदत मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आता ए आयचा जमाना आहे आणि ए आयच्या जमान्यामध्ये मुलांना त्याच पद्धतीने शिक्षण देणे खूप महत्त्वाचं आहे आणि नंदघर नंदघरामध्ये त्याचप्रमाणे शिक्षण भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वच अंगणवाड्या या नंदघरामध्ये रूपांतरण करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून सर्व सेविका व मदतनीसांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आता सेविका व मदतनीसांना याचा फायदा म्हणजे फायदा फायदा कशा पद्धतीने होणार असं सर्व सेविकांना प्रश्न पडला असेल तर बघा, आपल्या अंगणवाड्या जेवढ्या स्मार्ट होतील, जेवढ्या त्या मज म्हणजे असं त्याच्यामध्ये सुविधा असेल तेवढी आपली संख्या वाढणार आहे. एक नंबरचा फायदा म्हणजे आपला संख्या वाढणार आहे. संख्या वाढल्यानंतर आपल्या शिक्षणामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे. आपल्या अंगणवाडीच्या दर्जामध्ये सुधारणा झाल्यानंतर आपल्या शिक्षणाचा दर्जा सुधारणारच आहे ना, आपल्या मुलांची संख्या वाढणार आहे आणि पालकांचा जो वाढता कल बाहेरच्या खाजगी शाळेमध्ये वाढत आहे तो त्यांचा कल कमी होऊन या आपल्या अंगणवाड्यांमध्ये मुलांची जास्तीत जास्त भरती होणार आहे. आणि मुले जास्त झाली, संख्या जर जास्त झाली तर शासन नक्कीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यां यांचा विचार करणार आहे. आता आपल्या अंगणवाड्या जिल्हा परिषदेमध्ये जोडण्याचा सुरू विचार सुरू झालेला आहे आणि त्याची अं अंमलबजावणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. ही तर सर्वांसाठी सर्वांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या गेलेल्या आहेत, परंतु आता जर अंगणवाडी जर नंदघरामध्ये रूपांतर झाली तर अत्याधुनिक उपकरणे, साधने तसेच स्मार्ट टी व्ही आणि मुलांसाठी स्मार्ट ई लर्निंगचं साहित्य आल्यानंतर मुलांच्या शिक्षणामध्ये त्यांचा दर्जा, त्यांचा पौष्टिक वातावरण तिथं ते त्यांना भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची नक्कीच सुधारणा होणार आहे. आणि एकदा मुलांचा पाया पक्का घडत गेला तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुद्धा त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की नंदघर योजना ही आपल्या राज्यामध्ये आता आलेली आहे, त्यामुळे सर्वांना याची माहिती नसेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.